आम्ही घेऊन आलो आहोत सर्व लातूर शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी. ती म्हणजे आता Deodap होलसेल मॉल सुरू झाला आहे आपल्या लातूर शहरामध्ये, ज्यामध्ये 4500 पेक्षा जास्त प्रकारच्या गृह उपयोगी वस्तू मिळतात आणि तेही ऑनलाईन पेक्षा अर्ध्या किमतीमध्ये, ज्यामध्ये आहेत होम अप्लायन्सेस, किचन वेअर, टॉईज, स्टेशनरी, विविध वॉटर बॉटल्स, मोबाईल असेसरीज, क्रॉकरीज, बाथरूम वेअर, हार्डवेअर, विविध गॅजेट्स असे अनेक प्रकारचे गृहिणींसाठी व घरासाठी आवश्यक वस्तू आमच्याकडे मिळतात. एखादी वस्तू ऑनलाईनवर 500 रुपये किमतीला असल्यास आमच्याकडे तीच वस्तू 250 ते 300 रुपये किमतीमध्ये मिळते. विशेष म्हणजे आम्ही ही होलसेल किमतीमध्ये रिटेल विक्री करतो. महिलांसाठी आमच्याकडे विशेष ऑफर सुरू आहे. रुपये 1000च्या खरेदीवर 700 रुपये किमतीचे ऑल इन वन चिप्सर अगदी मोफत मिळत आहे. तर आजच आपण आमच्या Deodap होलसेल मॉलला अवश्य भेट द्या. त्यासाठी आमचा पत्ता आहे 1 नंबर चौक ते कीर्ती ऑइल मिल रोड, नावंदर इंदू टाइल्सच्या पुढे, जुनी MIDC, Latur.